दरवर्षीप्रमाणे यंदाही चिनारा बिंबा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. चिनारा बिंबा या कार्यक्रमाचं एकविसावं वर्ष असून मोठ्या प्रमाणात मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. ही संस्था दोन हजार तीन ला सुरू झाली असून यामध्ये पन्नास मुलांपासून एका शिबिराने सुरुवात झाली होती आणि आता सात हजार मुलं या शिबिरामध्ये सहभागी होत आहेत. एकोणतीस शिबिरं मुंबई आणि मुंबईच्या परिसरात आहेत. कर्नाटक संस्कारची संस्कृती रुजावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं.
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वा आठवड्यात आम्ही रविवारी तीन तास हे क्लासेस घेतो. त्या क्लासमध्ये मुलांना आमच्या भाषा, कन्नड भाषा, काय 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 प्रत्येक याने भारत भारत भारतात जे काही रिजनल लँग्वेजेस आहे ते एखाद वेळ याने पुढ पुढे त्याने घेऊन जायचे असेल त्यांना जे सहा ते चौदा वर्षाच्या जे वय वयोगट असतात त्या वयोगटातच आम्हाला आम्ही आपण त्यांना शिकवायला पाहिजे. जे काय सांगायचे आहे त्यांना तेव्हाच सांगून हे करायला पाहिजे, तेव्हा ते याने एक याने त्यांना त्या आपल्या संस्कारबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल त्यांना समजेल. त्यासाठी आम्ही सर्व जे काय करतो आहे, सर्व जे काय जेवढे पेरेंट्स आहेत, जेवढे पालक आहेत, ते पालक सर्व आपलं शिबिरमध्ये अटेंड होतात. ते अटेंड झाल्यानंतर अटेंड झाल्यानंतर ते पण इन्व्हॉल्व होतात. त्यांनाच आम्ही आणि व्हॉलेंटियर बनवतो, त्यांनाच आणि ते हे करायला पुढाकार घ्यायला सांगतो.
या कार्यक्रमात ज्या मुलांनी कल्चरल कार्यक्रम करून दाखवलं त्याचा आपण जितकं स्तुती करू तितकं कमी आहे. पेपर न बघता ज्या मुलांनी सर्व पाहुण्यांचा परिचय दिला, कारण मी राजकारणात बत्तीस वर्ष मला प्रतिनिधित्व जीवनात पूर्ण झाले, मी अशा प्रकारचा कार्यक्रम कुठेच बघितला नाही. म्हणून प्रकाश भंडारी हे खूप मोठा भगीरथ अशा प्रकारचा काम करतात आणि आपल्या भारतीय संस्कृतीला जीवित ठेवण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये आणखीन वाढ करण्यासाठी अशा प्रकारचा कार्यक्रम ते करतात.